नमस्कार सर्वांना. तर बऱ्याच घरांमध्ये अशा प्रकारची किटली तेल ठेवण्यासाठी वापरली जाते. तर कधी कधी काय होतं, एखादा आठवडा असं स्वच्छ करण्यासाठी आठ दहा दिवसातून पंधरा दिवसातून आपण ही स्वच्छ करतोच, जशी वेळ मिळेल तशी. पण काही कारणास्तव एखादा आठवडा जास्त असा गेला, स्वच्छ करायला वेळ नाही मिळाला की खूप अशी किटली तेलकट होऊन जाते. बघू शकता, ही आमची पण थोडा उशीरच झाला घासायला, त्यामुळे खूप अशी तेलकट झालेली आहे आतून बाहेरून. तर काय करायचं, हे मी गरम पाणी घेतलेलं आहे एका मोठ्या भांड्यामध्ये. पाणी ओतून ही किटली, टोपण, आतलं छोटं भांडं सगळं एक चार पाच मिनटं असं भिजत ठेवायचं. चांगलं गरम करून घ्यायचं पाणी आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित पाण्यामध्ये थोडा थोडा वेळ अशी फिरवत राहायची किटली. तुम्ही डायरेक्ट घासाय घेतली ना, एवढी स्वच्छ निघत नाही आणि हात, घासणी, ओटा, बेसिन सगळं तेलकट आणि हे होऊन जातं. तर गरम पाण्यात ठेवलं की एकदम छान स्वच्छ निघते किटली आणि कमी मेहनत लागते, जास्त वेळ लागत नाही. तर मी अधूनमधून असं फिरवून घेते किटली, म्हणजे सगळ्या बाजूनी गरम पाण्यामध्ये भिजते ती. एक चार पाच मिनटं असं पाण्यामध्ये भिजवलं की अगदी सहज निघते, जास्त मेहनत करावी लागत नाही. पाणी पण कमी लागतं, साबण पण कमी वापरावं लागतं आणि मेहनत ही कमी लागते. तर आता हे टोपण बघू शकता, हे भिजलेलं आहे. याला मी साबण किंवा लिक्विड अजून काहीही लावलेलं नाही. तर डायरेक्ट घासायला घेतलंय मी. वरचा जो तेलकट थर असतो जाडसर, तो अगदी सहज निघायला लागलाय, बघू शकता तुम्ही. अजून मी साबण वगैरे वापरलेला नाही तरीसुद्धा बिलकुल मेहनत घ्यावी लागत नाही, अगदी सहज निघून जातं ते गरम पाण्यामुळे. आपला वेळही वाचतो आणि मेहनतही वाचते. साबण न लावता टोपण बघू शकता, आधी कसं होतं आता किती व्यवस्थित छान निघालेलं आहे. किटलीचं एक्स्ट्राचं तेल सगळं पाण्यामध्ये ते गेलेलं आहे गरम पाणी असल्यामुळे. आता जे चिकट आहे एकदम ते आपल्याला घासणीनं घासून घ्यायचं आहे.
जसं घासेल तसं किटली पाण्यामध्ये धुवून घ्यायची, गरम पाण्यामध्ये. ह्याला पण मी अजून साबण लावलेलं नाही, डायरेक्ट या स्टीलच्या घासणीने आधी घासून घेतली, आता साबण लावून घासून घेते एकदा. तर आपण असं डायरेक्ट घासायला घेतलं ना की खूप वेळ लागतो आणि किती घासलं तरी चिकटपणा लवकर निघत नाही, खूप मेहनत करावी लागते. आणि आपली घासणी हात ओटा तेलकट होऊन जातो सगळा. आणि तेलकट भांडी आहे ना, शक्यतो सगळी भांडी घासल्यानंतर शेवटी घासायची, दुधाची आणि तेलकट भांडी शेवटी घासायची. आणि शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा दुधाच्या आणि तेलकट भांड्यांना, म्हणजे पटकन निघतात. तर बघू शकता एकदाच घासलेला आहे मी साबण लावून, एवढी स्वच्छ निघालेली आहे किटली. आता हे साईडचं असतं जिथं कडी अडकवलेली असते ते पण शेवटी घासून घेते मी चांगलं. तिथं जरा जास्त तेलकट झालेलं असतं, गरम पाण्यात बुडवून व्यवस्थित घासलं की निघतं पटकन ते पण. पाणी मी अजून दुसरं वापरलेलं नाही, तेच गरम पाणी आहे, तेवढ्या पाण्यामध्येच किटली बघू शकता किती स्वच्छ निघालेली आहे. टोपण मी आधी असंच घासून घेतलं होतं, आता साबण लावून घासून घेते. कमी वेळात पटकन स्वच्छ निघते किटली, जास्त वेळ लागत नाही. तर परत एकदा स्वच्छ पाण्यात एकदा धुवून घेतले मी बेसिनला. अगदी तीन चार मिनिटांमध्ये ही किटली किती छान निघालेली आहे स्वच्छ एकदम.
तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.